Sambhajinagarच्या औरंगाबाद पूर्व मतदारसंघामध्ये अटीतटीचा सामना रंगणार आहे. या मतदारसंघातून भाजपचे अतुल सावे तर एमआयएमचे इम्तियाज जलील यांच्यामध्ये काटेकी टक्कर होणार आहे. याबाबत जनतेचं काय म्हणणं आहे आणि त्यांच्या मनामधला आमदार नेमका कोण आहे याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
नमस्कार, मी विशाल करोळे. मतदान आता संपलेलं आहे आणि उत्सुकता आता प्रत्येकाला लागली आहे ती निकालाचे निवडून कोण येणार. मी आता औरंगाबाद पूर्व मतदारसंघात आहे. इथं भाजपचे अतुल सावे विरुद्ध एमआयएम पक्षाचे इम्तियाज जलील यांच्यात काटेकी टक्कर होती. लक्की लोकांना कोण निवडून येईल असं वाटतं? चला विचारूया जनतेला की काय आहे त्यांच्या मनातला कौल, जनतेचा कौल. कोण निवडून येईल वाटतं तुम्हाला?
माझ्या मते सावे साहेब 100% निवडून येतील.
सावे साहेब निवडून येतील.
100.
तुम्हाला काय वाटतं?
सावे साहेब.
कोण निवडून येईल वाटतं, सावे की इम्तियाज जलील?
इम्तियाज जलील.
इम्तियाज जलील का हो?
यायला पाहिजे अशी इच्छा आहे आमची. हो.
बरं, कोण निवडून येईल वाटतं मित्र मला सांग. अरे सांग सांग, नाव सांग.
अतुल सावे साहेब.
अतुल सावे साहेब येतील निवडून. क्या लगता भाई, कोण येईल निवडून?
अतुल सावे साहेब.
आमचे अतुलजी सावे साहेब.
का?
ते पूर्व मतदारसंघामध्ये त्यांना सर्वात जास्त कामं केलेले आहे.
कोण निवडून येईल?
माझं मतदान इथं नाही.
बरं, तरी इथं कुठं राहता तुम्ही, दुकान इथं, कोण निवडून येईल वाटतं?
मला वाटतं अतुल सावे येतील म्हणून.
अतुल सावे निवडून येतील. केलंय का मतदान? कोण निवडून येईल?
अतुल सावे.
अतुल सावे. अतुल सावे. कोण निवडून येईल?
अतुल सावे. 100% नामदार अतुल सावे साहेब.
अतुल सावे सर.
अतुल सावे.
बिलकुल.
अतुल सावे इम्तियाज जलील?
अतुल सावे, इम्तियाज जलील. अतुल सावे, इम्तियाज जलील.
दोनों चुन के आएंगे?
हाँ, दोनों चुन के आएंगे.
क्या चाचा, कौन आएगा चुन के? चाचा बताओ मुझे.
कौन?
इम्तियाज जलील या अतुल सावे?
इम्तियाज जलील.
इम्तियाज जलील आएगा. दादा आप कौन आएगा चुन के बताओ तो.
बोल नहीं सकते भाई, बोल नहीं सकते. बीजेपी ने यार, ये बीजेपी ने तो एमआईएम दोनों में लगी है.
चाचा मतदान किया आपने? कौन आएगा चुन के?
सावे.
अतुल सावे.
अतुल सावे.
अतुल सावे चुन के आएगा. कौन आएगा चुन के?
जी, इम्तियाज जलील.
आपको लगता कौन, लेकिन चुन के कौन आएगा?
चुन के तो अब दोनों टॉप में सब ऊपर वाले के कर्म है.
ही जी प्रतिक्रिया आहे ही सर्वसामान्यांची प्रतिक्रिया आहे. औरंगाबाद पूर्व या मतदारसंघात एकदम टफ फाईट आहे. कोण निवडून येणार सांगू शकत नाही. त्यामुळे काही लोक अतुल सावे म्हणतायत तर काही लोक इम्तियाज जलील म्हणतायत. आता निवडून नक्की कोण येणार याची प्रतीक्षा आपल्याला 23 तारखेपर्यंत करावी लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.
Zee 24 Taas.